मी कसली गद्दारी केली? 40 वर्षे एक शब्द न मोडता शरद पवार साहेबांसोबत होतो. हे कुठे आता वर्षभर झाले आलेत? मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत माढा आणि पवारांना पाडा अशा पोस्ट व्हायरल केलत्या. वादळ उठले आणि वादळात दिवा लागला, अशी टीका आमदार बबनराव शिंदेंनी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांवर नाव न घेता केली आहे. माढा मतदारसंघातील पंढरपूर भागातील तुंगत गावातील जाहीर सभेत त्यांनी हे वक्तव्य केलंय. पवार साहेबांशी गद्दारी केली, तुम्हाला साहेबांनी 2.5 वर्षापूर्वीच नाकारलेलं असून शिंदे कुटुंबियांना दिशाभूल करण्याची सवय असल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मानेगाव येथील सभेत बोलताना सांगितलं.
सभापती असल्यापासून विनायकराव पाटील आमचे 10 वर्ष आमदार होते, त्यावेळीपासून आम्ही पवार साहेबाबरोबर आहे. हे काय आज नाही आम्ही पवार साहेबाबरोबर. आणि ही कवा आता एका वर्षात आलाय ती सांगते पवार साहेबाला फसवलं, गद्दारी केली. अरे गद्दारी कशाची केली? 40-40 वर्ष आम्ही काम केलंय साहेबाचा एक शब्द न मोडता. पण ज्या वेळेला पवार साहेबाला आम्ही गेल्या निवडणुकीमध्ये उभा राहा म्हणून आग्रह केला त्यावेळेला ह्याच काही मंडळींना पवाराला आणा माढ्यात पाडा अशा पोस्ट टाकल्या होत्या. आणि हे काय सांगते पवार साहेबाची ख्याती. तर अशा पद्धतीनं कालच्या वेगवेगळ्या कारणामुळं वादळ उठलं आणि वादळात दिवा लागला, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन.
जनतेला फसवायचं होतं की आम्ही किती वेळा पवार साहेबांकडे गेलो, किती वेळा हे केलं, गंडवायचं होतं, तुमची भावनिक बनवायचं होतं माढा तालुक्यातल्या जनतेला. अहो तुम्ही पवार साहेबांची गद्दारी केली म्हणून पवार साहेबांनी तुम्हाला कधीच नाकारलेलं आहे, 2.5 वर्षापूर्वी नाकारलेलं आहे. दिशाभूल करू नका, ही प्रचंड ह्या कुटुंबाला सवय आहे दिशाभूल करायची.